नमस्कार, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर इथं मी सिंपल अशा आपण जे नॉर्मल जशी बाही कटिंग करून घेतो तशीच अस्तरची बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि खाली आपल्याला मेन ब्लाऊज पीसचं मी कापड घेतलेला आहे. तर अस्तरची जी बाही कटिंग तुम्हाला जेवढ्या पण उंचीची बाही कटिंग करायची असेल तेवढ्या उंचीची करून घ्यायची. आणि बघा इथं मी आपलं मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती मी इथं अस्तरच्या बाहीचं कटिंग ठेवलेलं आहे आणि खालच्या साईडला असं मी टीप मारून घेते आहे. तर या पद्धतीनं खालच्या साईडला टीप मारून घ्यायची. तुम्ही म्हणजे जशी आपण नॉर्मल बाही कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने केलेली आहे. तर या पद्धतीने असं ओपन करून नंतर असं आतल्या साईडला फोल्ड करून खालच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर खूप छान अशी बाही डिझाईन तयार होणार आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही बाही डिझाईन आवडली का ते. चॅनलवरती अजूनही तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर या पद्धतीने खालच्या साईडला टिप मारून घेतली आणि आता पूर्ण जी आपली म्हणजे बाही आहे ती अशी कडेने टिप मारून अस्तरचं कटिंग आणि मेन ब्लाऊज पीसचं कापड एकमेकांना असं जोडून घ्यायचं. व्यवस्थित कडेनं टिप मारायची. या पद्धतीने हाताने व्यवस्थित कापड सरळ करत जायचं, म्हणजे कुठे घोळ वगैरे येणार नाही याची काळजी घ्यायची. तर अशी या पद्धतीनं आपण टिप मारून घेतलेली आहे. तर इथं बघा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं. या पद्धतीने एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करायचं आणि कटिंग केल्यानंतर मग तुम्हाला पुढची स्टेप सांगते. तर पहिल्यांदा कसं बाही जी आहे ती अशी फोल्ड करायची आणि बरोबर मध्यावरती कट देऊन घ्यायचा, म्हणजे बाही जोडताना या कटचा आपल्याला उपयोग होतो. बाही बरोबर शोल्डरवरती मध्यावरती जोडली जाते. तर या पद्धतीने इथं मी खूप सारे चौकोनी कपड्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर 2 बाय 2चे हे कपड्याचे तुकडे आहेत. तर ते इथं मी घेतले, ते या पद्धतीने फोल्ड करायचे आणि असं बघा हाताने छोट्या छोट्या चून घेत या पद्धतीने करून घ्यायचं, पाकळी करून घ्यायची. तर बघा आणखी एक मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या पद्धतीने फोल्ड करायचं आणि हाताने अशी छोट्या छोट्या चून घेत जायचं आणि इथं टीप मारून घ्यायची. असं सगळ्या आपण जेवढे कपड्याचे तुकडे घेतलेले आहेत त्या सर्व कपड्याच्या तुकड्यांचं या पद्धतीनेच करायचं आहे. तर इथं बघा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे आणि या पद्धतीने सर्व पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत सेम याच पद्धतीने.
तर मी की नाही सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या इथं करून घेतलेल्या आहेत या पद्धतीने, तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवले सेम त्याच पद्धतीने. आता जी आपण तयार केलेली बाही आहे ती घ्यायची आणि त्याच्या कडेला इथं बघा मी साधारणतः 1.5 ते 2 इंच अंतर सोडून पाकळी जोडायला चालू केलेलं आहे, कारण ते जे अंतर सोडलेलं आहे ते आपल्याला फिटिंगमध्ये जातं, त्याच्यामुळे तिथून पाकळी जोडायला नाही चालू केलं तरी चालतं, ते फिटिंगमध्ये आपलं जात असतं कापड. तर अशा समान अंतरावरती ह्या ज्या आपण तयार केलेल्या पाकळ्या आहेत त्या अशा जोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तर खूप छान डिझाईन आपली जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा या पद्धतीने बाही स्टिच करायचा. तर असं सर्व ज्या पाकळ्या आहेत त्या मी इथं जोडून घेणार आहे आणि या साईडला सुद्धा 1.5 ते 2 इंच अंतर सोडून पाकळ्या जोडून घेणार आहे, म्हणजे आपल्याला फिटिंगला जेवढं कापड लागतं तेवढं सोडून. तर या पद्धतीने तर मी पाकळ्या ज्या आहेत त्या जोडून घेतलेल्या आहेत या पद्धतीनं. आणि कुठे तुम्हाला एक्स्ट्राचं कापड वगैरे वाटत असेल तर ते कट देऊन घ्या, म्हणजे कसं फिनिशिंगमध्ये आपली डिझाईन तयार होते. याच्यासाठी या टिप्स म्हणजे कराव्याच लागतात, एक्स्ट्राचे धागे दोरे हे कटिंग करावंच लागतं आपल्याला. त्याच्यानंतर बघा इथं मी लेस जोडून घेणार आहे, म्हणजे आपण ज्या पाकळ्या जोडलेल्या आहेत त्या व्यवस्थित लेसच्या खाली फिनिशिंगमध्ये बसल्या जातील. तर लेस जोडताना पण दोन्ही साईडला इथं आपण टीप मारायची आहे लेसच्या दोन्ही साईडला, म्हणजे लेस पण फिटिंगमध्ये बसते आणि आपण ज्या पाकळ्या जोडलेल्या आहेत त्यासुद्धा फिनिशिंगमध्ये फिट होतील बाहीला. तर या पद्धतीने इथं मी लेस जोडून घेत आहे. तर चॅनलवरती अजूनही आपल्या तुम्ही नवीन असाल मैत्रिणींनो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर या पद्धतीनं लेस जोडून घेतली. तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस तुम्ही इथं वापरू शकता. आणि वरच्या साईडला सुद्धा मी इथं आता लेसला टीप मारून घेते, म्हणजे लेस एकदम फिटिंगमध्ये बसेल. तर या पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे. तर आता ह्या ज्या पाकळ्या आहेत याला आपण मणी लावणार आहोत. तर इथं बघा हे मी गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत छोटे, आणि मण्यांची साईजसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठी लहान घेऊ शकता. तर इथं असं मणी जोडून घ्यायचा आहे बरोबर पाकळ्याच्या कडेला, म्हणजे पाकळ्या ज्या आहेत त्या म्हणजे आपण अंगामध्ये हा ब्लाऊज घातला तर पाकळ्या अशा म्हणजे उठल्यासारख्या दिसू नये, एकदम अशा फिटिंगमध्ये बसाव्यात, याच्यासाठी इथं मी मणी लावून घेत आहे. आणि मणी लावल्यामुळे एक छान असा लुक पण येतो, त्याच्यामुळं इथं मणी लावून घ्यायचं आहे. प्रत्येक पाकळीला या पद्धतीने मणी जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे बाहीला एक छान असा वेगळाच लुक येतो.
तर इथं बघा पूर्ण पाकळ्यासनी इथं मी मणी लावून घेतलेली आहेत आणि इथं आपली बाही डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.